गावामध्ये आपल्या निळवंडे धरणाच्या कॅनलवर संपूर्ण कोटकर परिवार या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहेत. दिवंगत रामभाऊ कोटकर यांचे सगळी मुलं आणि त्यांच्या सगळ्या सुनबाई आणि संपूर्ण परिवार व कुंभेफळ ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. त्याचं कारण तसं आहे मित्रांनो, आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून अकोले तालुक्यातील जनतेला आणि आपल्या सर्वांना एक गोष्ट या ठिकाणी नम्रपणे सांगण्याची गरज आहे की आपल्या तालुक्यामध्ये जी धरणं झाली त्या धरणांचा फायदा हा संपूर्ण खालच्या भागाला आहे आणि आपल्या तालुक्यातील जनतेने आणि शेतकऱ्यांनी प्रचंड नुकसान सहन करून या सगळ्या गोष्टीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. कोटकर परिवारसुद्धा हा त्यातलाच एक भाग आहे. संपूर्ण निळवंडे धरण आणि निळवंडे धरणाचे कॅनॉल यांना झा लागणाऱ्या सगळ्या जमिनी संपादित झाल्या, त्यांचे अवॉर्ड झाले आणि मग त्या भागातून कॅनॉलची कामं झाली. लोकांना नुकसान भरपाई मिळाली, घरांच्या भरपाई मिळाल्या, झाडांच्या मिळाल्या, विहिरींच्या मिळाल्या, जमिनीच्या मिळाल्या, ज्या ज्या वस्तू असतील त्या सगळ्या गोष्टींच्या भरपाया आपल्या तालुक्यातील जनतेला काही लोकांना मिळाल्या, सगळ्या लोकांना मिळाल्या. परंतु रामभाऊ कोटकर यांचा हा सगळा परिवार या सगळ्या गोष्टीपासून वंचित राहिला आणि म्हणून दोन हजार एकवीस साली आम्ही या सगळ्या विषयामध्ये हात घालण्यासाठी प्रयत्न केला आणि यामध्ये जलसंपदा विभागाचा अतिशय भोंगळ कारभार या ठिकाणी निदर्शनास आलेला आहे. सुरुवातीला आम्ही अकोला तहसीलवर त्या ठिकाणी उपोषण करून जलसंपदा अधिकारी आणि संपूर्ण महसूल यंत्रणा त्या ठिकाणी एकत्रित मिटिंग तत्कालीन तहसीलदार यांच्याबरोबर केली आणि त्यावेळेस जलसंपदा विभाग रामभाऊ कोटकर यांची कोणत्याही प्रकारची जमीन या कॅनॉलमध्ये संपादित केलेली नाही आणि त्यामुळे त्यांना नुकसान भरपाई देता येणार नाही अशा प्रकारची त्यांची त्यावेळची सगळी लेखी उत्तरं होती. परंतु जेव्हा आम्ही सगळ्या खोलात गेलो तेव्हा सहासष्ट आर क्षेत्रामधून रामभाऊ कोटकर यांच्या क्षेत्रातून हा कॅनॉल गेला. वास्तविकता त्यांची जमीन संपादित झाली नाही. त्यांच्या उतार्यावर महाराष्ट्र शासनाच्या पुनर्वसनाचा कोणत्या प्रकारचं नाव त्या ठिकाणी आलेलं नसतानासुद्धा संबंधित एजन्सीने पोलीस आणि प्रशासनाच्या ताकदीवर या गरीब कुटुंबावर अन्याय केला आणि त्यांची शेती उद्ध्वस्त केली. त्यांचे घरं जी सी बीच्या आणि बुलडोझरच्या साहाय्याने पाडले. आंब्याची झाडं असतील, नारळाची झाडं असतील, विहीर असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये या परिवाराचं त्या ठिकाणी जमीन उद्ध्वस्त केली. मित्रांनो, आज त्या गोष्टीला जवळपास पाच वर्ष होत आलेले आहेत. तत्कालीन नंतरच्या परिस्थितीमध्ये बदल झाले आणि मग आम्ही या सगळ्या गोष्टीच्या खोलात गेलो. एकोणावीसशे पंच्याऐंशी साली या परिवाराला पहिल्यांदा जलसंपदा विभागाने एक नोटीस पारित करण्यात आली होती. ज्यावेळेस शासनाचा एखादा प्रकल्प त्या विभागामध्ये होत असतो आणि ज्या भागातून तो जात असतो त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या नोटीस काढून त्यांच्या संमती घेण्याचा एक प्रकार आपल्या शासकीय दरबारामध्ये आहे आणि तशा प्रकारची नोटीस या मंडळीने त्या ठिकाणी आली. त्या नोटिशीच्या आधारावर हा संपूर्ण कोटकर परिवार त्या तत्कालीन कलेक्टर महोदयांना भेटले आणि आम्हाला ज्या पद्धतीची नोटीस आली त्या नोटिशीच्या बदल्यात आमच्या क्षेत्रातून जर कॅनल जाणार असेल तर आम्हाला त्याची जमिनीचा मोबदला मिळावा अशा प्रकारची मागणी यांनी तत्कालीन त्यावेळची एकोणनव्वद साली जिल्ह्याच्या कलेक्टर महोदयांना केली आणि कलेक्टर महोदयाने आणि संपूर्ण जलसंपदा विभाग आणि महसूल विभागाने एकत्रित बैठक करून रामभाऊ बापू कोटकर यांच्या क्षेत्रामधून हा कॅनल जात नाही आणि अशा प्रकारची चर्चा करून त्यावेळेस त्यांचा अर्ज तत्कालीन अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निकाली काढला आणि तो तेव्हापासून आजपर्यंत तो शासन गॅजेट मान्य अधिकाऱ्यांच्या त्याच्यावर स्वाक्षऱ्या आहेत. दोन हजार एकवीस साली पुन्हा एकदा कॅनलच्या कार्य या कामाने गती घेतली आणि कोणत्याही प्रकारचं रामभाऊ बापू कोटकर यांच्या जमिनीचं भूसंपादन नसताना या ठिकाणाहून ह्या क्षेत्रामधून सहासष्ट आर क्षेत्रामधून कॅनलचं खोदकाम पोलीस बंदोबस्तामध्ये राक्षसी ताकदीचा वापर करून या ठिकाणी केलं आणि त्यावेळचे तत्कालीन जलसंपदा अधिकारी ज्यांच्याकडे हा चार्ज होता त्यांनी कोटकर परिवाराला विश्वासात घेऊन आम्ही तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही, तुमच्या क्षेत्रामध्ये असणारे सगळ्या आंब्याचे झाडं, तुमची विहीर, तुमचा गोठा, तुमचं घर, ज्या ज्या वस्तू आहेत त्याचा आम्ही रितसर पंचनामा करतो आणि माझ्या हातात आता जी प्रत आहे ती पंचनाम्याची प्रत आहे, ती साक्षांकित प्रत आहे, तिच्यावर गॅझेटेड अधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. अशा प्रकारचा पंचनामा त्यावेळेस तत्कालीन जलसंपदा अधिकाऱ्यांच्या साक्षीनं आणि सहीनं झाला. आज त्या गोष्टीला जवळपास पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा लढा आम्ही देत असताना सुरुवातीला जलसंपदा विभाग, महसूल विभाग रामभाऊ बापू कोटकर यांची जमीनच कॅनलमध्ये गेली नाही अशा प्रकारची वल्गना लेखी त्यावेळचे त प्रांत असतील, त्यावेळचे तहसीलदार असतील यांना करत होते. परंतु शेवटी या गोष्टीचा निकाल अठरा बारा दोन हजार चोवीस या दिवशी अंतिम निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि ही संप संपादित जमीन ही रामभाऊ बापू कोटकर यांचीच आहेत अशा प्रकारचा संयुक्त मोजणीचा अहवाल हा आमच्याकडं प्राप्त झाला आणि त्या अहवालाच्या जोरावर आपले प्रांतसाहेब आणि जिल्ह्याचे कलेक्टर महोदय यांनी आमच्या बाजूनं हा निकाल मान्य केला आणि सहासष्ट आर क्षेत्रामधून ॲक्च्युअल संपादित झालेली सदोतीस आर क्षेत्र यासाठी सतरा लाख शहाण्णव हजार रुपयाचं अवॉर्ड हे महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाने अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी मान्य केलं आणि त्याचा अवॉर्डची कॉपी आता माझ्या हातात आहे. तरीसुद्धा मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की हे सगळं होत असताना ही लढाई कशासाठी आहे? मित्रांनो, ही लढाई याच्यासाठी आहे की जेव्हा एखादा प्रकल्प होत असतो तेव्हा त्या प्रकल्पाच्या आड येणाऱ्या शेतकऱ्यांच्या ज्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टींची भरपाई देण्याची जबाबदारी ही त्या संबंधित विभागाची आहे.
संबंधित विभाग असं म्हणतोय की यापूर्वीसुद्धा या जमिनीचं एक अवॉर्ड झालेलं होतं, झालेलं असेल, आम्हाला त्या गोष्टीची गरज नाही. गावातील पोलीस पाटलापासून गावातील सरपंचापर्यंत आणि कुंभेफळ गावातील सगळे ग्रामस्थांची यामध्ये पहिल्या दिवसापासूनची अत्यंत सकारात्मक मागणी आहे की या गरीब माणसावर अन्याय झाला आहे, त्याला पहिल्यांदा पैसे मिळाले पाहिजेत. तुम्ही ज्यांना कोणाला दिले असेल ते वसूल करण्याची जबाबदारी तुमची आहे. म्हणून आता आमची एकच मागणी आहे की रामभाऊ बापू कोटकर यांच्या क्षेत्रामध्ये जी झाडं होती, जी घरं होती, जे गायींचा गोठा होता आणि जी विहीर होती, तिचे जे काय पंचनामे त्यावेळच्या गॅझेटेड अधिकाऱ्यांच्या सहीनं झालेले आहेत, त्या वस्तूंच्या त्या गोष्टींचे पैसे आज तारखेपर्यंत त्याच्या एकूण मूल्यांकनानुसार मिळाले पाहिजेत. आणि हा जो काही अवॉर्ड झालेला आहे सतरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचा, हा निव्वळ जमिनीचा अवॉर्ड आहे, पण क्षेत्रामध्ये असलेल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी अजून तशाच प्रलंबित आहेत. आणि म्हणून त्यासाठी आमची आता मागणी आहे की संबंधित विभागाने ज्या उद्देशासाठी हा डावा कॅनल खोदला होता तो उद्देश सफल झालेला आहे. निळवंडे धरणाच्या पाण्याचा वापर हजारो एकर शेती फुलवण्यासाठी करोडो रुपये महाराष्ट्र सरकारची या विभागाने नासवलेले आहेत, करोडो रुपये. आत्तासुद्धा लायनिंगच्या कामासाठी लाखो रुपयाचे टेंडर मंजूर आहेत, पण ज्या शेतकऱ्याच्या शेतामधून हा कॅनल गेला आहे त्याला द्यायला मात्र यांच्याकडे पैसे नाही आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक पुलं या ठिकाणी बेकार पडलेले आहेत, अनेक लायनिंगच्या कामांमध्ये अनंत अनेक घोटाळे आहेत. या सगळ्या घोटाळ्यांचा जर पर्दाफाश केला तर अकोले तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या माथी या लोकांनी पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आता आमची मागणी आहे, तालुक्याच्या आमदारांसुद्धा या गोष्टीला पाठिंबा आहे, त्यांनी सुद्धा लेखी पत्र त्या त्यांनी सुद्धा आमदार साहेबांनी सुद्धा लेखी पत्र जिल्ह्याच्या कलेक्टर महोदयांना दिले आहेत. राज्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा खास बाब म्हणून कोटकर परिवारावर अन्याय करू नये अशा प्रकारचे लेखी आदेश त्यावेळच्या तत्कालीन जलसंपदा विभागाला दिले आहेत. आणि हे सगळं होत असताना अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळं, अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं एका परिवाराला मातीत घालण्याचं काम हे संबंधित विभाग करतंय. ही काय पहिली वेळ नाही उपोषण उपोषणाला बसण्याची. अकोल्यामध्ये सुद्धा अनेक वेळा उपोषणं झाली आहेत, अनेक वेळा शासकीय दरबारी मिटिंगा झाल्या आहेत. वारंवार या परिवाराने त्या ठिकाणी स्वतःचे जोडे झिजवलेले आहेत. या शॉकमध्ये मला सांगायला अत्यंत वाईट वाटतं, या सगळ्या या धक्क्यामध्ये रामभाऊ बापू कोटकर यांचं दोन महिन्यापूर्वी निधन झालं. एका माणसाचा बळी तुम्ही या सगळ्या क्षेत्रामध्ये घेतलेला आहेत आणि अजूनसुद्धा तुमचे जर डोळे उघडत नसतील तर या संदर्भामध्ये गंभीर पावलं उचलण्याची गरज आहे. चूक कोणाची चूक कोणाची हे शोधण्याचं काम शासनाने करावं. रामभाऊ बापू कोटकर आणि त्यांचा संपूर्ण परिवार आता त्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी मागण्या मांडतोय, त्या अजिबात चुकीच्या नाहीत. तालुक्याचे नागरिक म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहेत. आमच्या तालुक्याचे आमदार, आमच्या तालुक्याचे सगळे राजकीय कार्यकर्ते, जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा, प्रांतसाहेब, सगळे लोक त्यांच्याबरोबर आहेत. संबंधित विभागाने, जलसंपदा विभागाने मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी विशेष बाब कोटकर परिवारासाठी करावी आणि त्यांची राहिलेली नुकसान भरपाई द्यावी, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आणि आता एक विशेष प्रकारचा एक म्हणजे मोगलशाही ज्याप्रमाणे बोकाळलेले आहेत तशा प्रकारचं एक लेखी पत्र जलसंपदा विभागाचे गारे साहेब, ते गारे साहेब कसे आहेत काय आम्ही अजून बघितलेलं नाही, परंतु त्यांनासुद्धा अकोले तालुका काय आहे हे आता समजून सांगण्याची गरज आहे. ज्या परिवाराच्या शेतामधून कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना तुम्ही जे सी बी आणि बुलडोझरच्या साहाय्यानं ज्यांची शेती तुम्ही उद्ध्वस्त केली, आज त्यांच्या शेतात ते बसलेले आहेत. मला गारे साहेबांना या निमित्ताने एक गोष्ट सांगायची आहे. गारे साहेब, ज्या परिवारात तुम्ही आता कायदा तोडण्याची भाषा करून त्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा तुम्ही करतायत, बळाचा वापर त्यांच्यावर करतायत, ते ज्या शेतात बसलेत ते शेत अजूनही रामभाऊ बापू कोटकर यांच्या नावाने आहेत. त्या तशा प्रकारचा उतारा हा आमच्या हातात आहेत आणि अशा प्रकारची जर धमकी तुम्ही देणार असाल तर तुमच्याकडं सुद्धा कायदेशीर मार्गाने आम्हाला सुद्धा दाद मागण्याची तरतूद या देशाच्या लोकशाहीने दिलेली आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या नोटिशींना आम्ही काही भीक घालत नाहीत. संपूर्ण तालुका कोटकर परिवाराबरोबर राहील अशा प्रकारची या निमित्ताने तुम्हाला सुद्धा इशारा देतो, अशा प्रकारच्या नोटिसा काढू नका, नाही तर अशा नोटिसा जर तुम्हाला काढल्यात तर तुमचे अनेक अधिकारी घरी बसतील. आज कुंभेफळ गावामध्ये आपल्या